नमस्कार मित्रांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये ईश्वरी तिचं तिचं काम करत असते. तर मग ती अर्णवबद्दल विचार करत असते की या भडकूचंदला ना नक्कीच काहीतरी झालंय, सारखं सारखं नुसता विचित्र वागतो. ईश्वरी या गोष्टीबद्दल विचार करतच असते. तेवढ्यात नम्रता तिकडनं जात असते आणि नम्रताच्या कानावरती ईश्वरीचे हे शब्द पडताच नम्रता विचारते, काय की ईशू, काय झालं, तू अशी एकटीच का बडबड करतीयस? मग आता ईश्वरी सांगू लागते, अगं ताई काय झालं, त्या भडकूचंद भांडाभांडीच्या ना वागण्याची मला काही टोटलच लागत नाही. म्हणजे बघ, आज ऑफिसमध्ये त्याला माझ्याशी काहीतरी बोलायचं होतं, बोलले तर नाही, पण मात्र त्यांना माझ्या आईबाबांच्या लॉकेटचं काहीतरी करायचं आहे ना असं वाटलं मला. माझ्यावरती नम्रता म्हणते, अगं काय सांगतीयस, हे तुझे अर्णव सर ना थोडेसे अजीब नाही का गं वाटत? ईश्वरी म्हणते, थोडे नाही गं, जरा जास्तच आहेत. ते कधी काय बोलतील काय वागतील ना काहीच सांगता येत नाही. नम्रता म्हणू लागते, ईशू ऐक, मला वाटतंय की नक्कीच याच्यामागे काहीतरी कारण असेल. म्हणजे बघ की त्यांच्या आयुष्यामध्ये हे असं काहीतरी घडलेलं असणार आहे ना, त्याच्यामुळेच ते असं वागतायत. ईश्वरी म्हणू लागते, बरं ठीक आहे, घडलं असेल, पण आजूबाजूच्या लोकांना थोडी माहिती असतं की तुमच्या आयुष्यामध्ये आधी काय घडलंय ते. काहीही झालं तरी तुम्ही सगळ्यांचा सारखा सारखा रागराग नाही करू शकत ना. मग ह्याच्यावरती नम्रता म्हणते, तू PA आहेस ना त्यांची, मग त्यांना जाऊन सांग ना. मग इकडे ईश्वरीसुद्धा म्हणते, हो गं ताई, मला वाटतं की कधी कधी त्यांना जाऊन सांगावं की जरा सगळ्यांशी नीट वागावं, पण मग नंतर वाटतं की आपल्याला काय करायचंय, जाऊ दे, आपण भला आणि आपला काम भला. त्याच्यानंतर ईश्वरीला तेवढ्यात त्या कंगनबद्दल आठवतं आणि ईश्वरी नम्रताला म्हणते, अगं ताई तुला ना काहीतरी दाखवायचं राहूनच गेलं. आणि ती लगेच नम्रताला तिच्या बॅगेपाशी घेऊन येते. ईश्वरी तो नम्रतासमोर बॉक्स ओपन करते आणि त्याच्यामध्ये कंगन पाहता तिला सुद्धा खूप छान वाटतं. ईश्वरी सांगत असते, आज सकाळी मी अर्णव सरांच्या घरी गेले होते ना, तेव्हा तिथे त्यांच्या आजीने दिलंय. नम्रता कंगन पाहते आणि ईश्वरीला म्हणते, अगं ईशू किती सुंदर कंगन आहे, पण मात्र मला एक सांग, त्यांनी तुला एवढ्या महागाचं कंगन का दिलं? ईश्वरीला सुद्धा ही गोष्ट समजलेली नसते. ईश्वरी सांगत असते, आजींची सुद्धा इच्छा होती आणि जर मी घेतलं नसतं ना तर त्यांना सुद्धा खूप वाईट वाटलं असतं. नम्रता आता शांतपणे बोलू लागते की ईशू मी तुला एक सांगू का गं, तुझ्या प्रेमळ स्वभावामुळे तू नवीन नाती जोडत असतेस हे माहिती आहे मला. म्हणजे बघ, गेले काही दिवस आजी, अंजलीताई हे सगळे खूप जवळ आलेत, म्हणजे तुझं त्यांच्याशी एक बढिया नातं झालंय. मग आता विचार कर ना ईशू, आपण इंदोरला परत गेल्यानंतर या इमोशनल अटॅचमेंटचा तुला त्रास नाही होणार का गं? मग नम्रताचं हे जे काही बोलणं असतं ते ईश्वरीला सुद्धा पटतं आणि ईश्वरी सुद्धा त्याच्यावरती विचार करू लागते आणि मग ईश्वरी आजीचा विचार करू लागते. त्याच्यानंतर इकडे अर्णव शांतपणे घरी बसलेला असतो. तेव्हा त्याला ईश्वरी आणि त्याच्यामध्ये घडलेला प्रकार आठवतो. म्हणजेच की ईश्वरी आणि तो जेव्हा एकत्र गाडीमधनं जात होते तेव्हा ईश्वरीला सीट बेल्ट लावता येत नव्हता आणि अर्णव तिच्या खूप जवळ आला. अर्णव या सगळ्या गोष्टीबद्दल विचार करत असतो. म्हणजे अर्णव ईश्वरीबद्दल विचार करत असतो जेव्हा ईश्वरीला अर्णव लॉकेट द्यायला गेला होता तेव्हा ईश्वरी केबिनमध्ये आली होती आणि ते लॉकेट टेबलवरती राहिल्यामुळे ईश्वरी अर्णववरती ओरडत म्हणाली होती की माझ्या आईबाबांचं लॉकेट इथे का ठेवलं आहे आणि हे बघा, फक्त माझ्या आईबाबांच्या लॉकेटसाठी मी इथे नोकरी करते आणि तुम्ही माझ्या आईबाबांचं लॉकेट इथून कायमचं काढून टाकायला निघाला होतात. अर्णव त्या गोष्टीबद्दल विचार करत असतो. अर्णवला ईश्वरी आणि त्याच्यामध्ये घडलेले प्रकार आठवू लागतात आणि त्याच गोष्टीचा अर्णव खूप बारकाईने विचार करत असतो. तेवढ्यात मग तिथे अंजली येते. अंजली अर्णवला पाहते आणि ती सुद्धा खूप खुश असते. मग अंजली लगेच अर्णवकडे येते. अंजली म्हणू लागते, खोल विचारांमध्ये बुडलेला, आयुष्याचं कोडं सोडवत असलेला हा अर्णव राजे शिर्के उर्फ ASR. Arnav अंजलीला बोलतो, काय ताई? माझ्यावरती अंजली शांत राहते. अर्णव परत विचारतो, अगं काय झालं? मग इकडे अंजली म्हणते, काय रे, विचारल्याशिवाय सांगणारच नाहीयेस का? बोल पटकन, काय झालंय तुला? ऑफिसमधनं आल्यापासून तुला मी बघतीये, कोणाशीच बोलत नाहीये, शांत बसून आहेस, कुठल्या तरी गहन विचारांमध्ये गुंतलायस. पण अर्णव शांतपणे सांगतो की ताई काहीच नाही झालेलं, काही ऑर्डर्स यायच्या अडकल्यात आणि त्याचंच टेन्शन आहे, बाकी काही नाही. अंजली म्हणते, नाही, तू बिझनेसमध्ये ना एवढा मुरलायस, या सगळ्या गोष्टी रोजच्या आहेत तुझ्यासाठी. आता मला खरं काय ते कारण सांग, सांगून टाक मला, एक्सप्रेस करून टाक की नेमकं कोणाबद्दल विचार करतोयस. अंजलीला तर ही गोष्ट चांगलीच माहिती असते की अर्णव ईश्वरीबद्दल विचार करतोय, पण मात्र तरीसुद्धा अंजलीला अर्णवच्या तोंडून ऐकायचं असतं. अर्णव म्हणू लागतो, नाही ताई, असं काहीच नाहीये, मी कोणाबद्दलच विचार नाही करत आहे, जस्ट कामं असतात, थकलोय मी, बाकी काही नाही. अंजली विचारते, चिंटू तुला तुझ्याबद्दलची एक गोष्ट माहिती का? मग अर्णव सांगतो, नाही मला माहिती नाहीये, पण तुला ती नक्कीच माहिती असणार. अंजली म्हणते, जेव्हा तू दाखवतोस ना की तू नॉर्मल आहे, काहीच झालेलं नाहीये, तेव्हा कळतं की तू डिस्टर्ब आहेस. अर्णव मात्र म्हणतो की तू आणि तुझे गेसेस हे बियॉन्ड रिपेअर. मग अंजली लगेच हसत म्हणते, अर्णव आणखी एक सांगू, तू जर पकडला गेला ना तर लगेच रागवतोस. पण मात्र अर्णवला काहीच बोलायचं नसतं, म्हणून तो अंजलीला म्हणतो की तू जा ना ताई, मला माझी कामं करू दे. अंजली खूप लहान मुलांसारखं अर्णवशी वागत असते. हे पाहता अर्णव म्हणतो, काय झालंय ताई, अशी का वागतीयस? मग आता इकडे अंजली म्हणते, तुला कळत नाहीये तू असा का वागतोयस? एकतर इतके वर्ष तू कोणाला जवळ येऊ दिले नाही, एक अचानक कोणीतरी व्यक्ती जवळ आली आहे आणि आपलीशी वाटायला लागली आहे ना, हे तुलाच कळत नाहीये. आता तुला काय करायचं, कसं रिॲक्ट करायचं हे कळत नाहीये, बरोबर ना? अर्णव म्हणतो, ताई तुझे गेस्ट करून झालं असेल ना तर मी माझी माझी कामं करू का? मग त्याच्यानंतर अर्णव म्हणतो, बरं ठीक आहे, सांग काय सांगत होतीस, त्याच्याशिवाय तर तू काही जाणार नाहीयेस. अर्णवच्या मनामध्ये जी काही घालमेल सुरू असते ती अर्णवला सुद्धा सोडवायची असते आणि त्याला सुद्धा ते जाणून घ्यायचं असतं, म्हणून तो विचारतो की सांग ताई, काय सांगणार आहेस? अंजली सांगू लागते, तुझ्या मनात तुला जे वाटतंय ना ते नाकारू नकोस, एक्सेप्ट कर. म्हणजेच की मेंदूचं ऐकू नको, मनाचं ऐक आणि मनानेच विचार कर. आणि आता एवढं बोलून मी माझं भाषण संपवते, तू तुझे तुझे विचार चालू ठेव. आणि अंजली लगेच तिकडनं निघून जाते. अंजलीने बरोबर अर्णवला नेमकं काय करायचं हे सांगितलेलं असतं, आणि अर्णवसुद्धा त्याच्याप्रमाणे विचार करू लागतो. अर्णवला ईश्वरीचं बोलणं आठवत असतं की मी हे मशीन रिपेअर केलं ते फक्त पैशासाठी नाही केलेलं, ज्याचं प्राइसलेस म्हणजे ज्याचं मोल कधीच करता येत नाही. त्याच्यानंतर अर्णव तर विचार करतच असतो. दुसऱ्या दिवशी सकाळी ईश्वरी ऑफिसमध्ये काम करत असते. तेवढ्यात लगेच ईश्वरीच्या समोर शलाकाताई येतात आणि त्या ईश्वरीसाठी कॉफी घेऊन आलेले असतात. ईश्वरी शलाकाला पाहता खूप खुश होते आणि विचारते की शलाकाताई तुम्ही कधी आलात आणि जॉईनिंग कधी केलं? तर मग शलाकाताई सांगते की मी आजपासूनच कामाला सुरुवात केली. इतके दिवस मी मंजूताईंच्या मावशीकडे होते. खरंच मला मंजूताईंची ना खूप मदत झाली. इथे जर मी राहिले असते तर त्या राजेश्वरने मला शोधून मारून टाकलं असतं. ईश्वरी विचारते मग आणखी काही दिवस राहायचं ना? मग आता शलाका सांगते की ईश्वरी असं किती दिवस आपण लोकांवरती अवलंबून राहणार आहे? ईश्वरी विचारते ते ठीक आहे, पण तुमच्या नवऱ्याने परत काही केलं तर? शलाकाला ती भीती तर असतेच, पण त्याने माझ्यासोबत जे काही केले ना ते मला विसरता येत नाहीये. ईश्वरी आता शलाकाला धीर देत म्हणू लागते, हे बघा ताई, आपण त्याला त्याच्या वाईट कर्मांची शिक्षा द्यायचीच आहे. मी तुम्हाला म्हणाले होते ना, माझ्या ओळखीचा एक वकील आहे आणि ते गरजू लोकांच्या केसेस लढतात. शलाका विचारते, हो माझी फाईलसुद्धा तू त्यांना दाखवली होतीस, काय म्हणाले ते? ईश्वरी म्हणते, आज ना तू त्यांना भेटायला ये, ते माझ्या घराशेजारीच राहतात. तर मग शलाका म्हणते, बरं ठीक आहे, येईल मी, बरीच कामं बाकी आहेत, मी येते. आणि शलाका ईश्वरीला कॉफी देऊन तिकडनं निघून जाते आणि ईश्वरी तिचं तिचं कामं करू लागते. त्याच्यानंतर ईश्वरीच्या हातामध्ये बरीच कागदं असतात. ईश्वरी ती कागदं आपल्या हातात घेते आणि तिकडनं जाऊ लागते. तर समोरनं फोनवरती बोलत अर्णवसुद्धा येत असतो. त्याचंही लक्ष ईश्वरीकडे नसतं आणि ईश्वरीचंही लक्ष अर्णवकडे. त्यांच्या दोघांची एकमेकांना धडक होते आणि ते सगळे कागद त्यांच्या अंगावरती पडू लागतात. अर्णव आणि ईश्वरी आश्चर्याने दोघी एकमेकांकडे पाहत असतात. त्याच्यानंतर ऑफिसमधला स्टाफसुद्धा त्यांच्या दोघांकडे पाहत असतो. ते सुद्धा घाबरतात, कारण त्यांना वाटतं की अर्णव सर आता भयंकर रागवणार आणि ईश्वरीसुद्धा घाबरलेली असते. ईश्वरी इकडे तिकडे पसरलेले ते कागद पाहते आणि आता तिला वाटतं की खरंच हा भडकूचंद आपल्यावरती भयंकर चिडणार. त्याच्यानंतर इकडे दुसरीकडे अंजली आणि राकेश दोघीही बोलत असतात. मग राकेश सांगतो की अंजली, मी तुझ्यासाठी कधी कितीही वेळ काढू शकतो. मग इकडे अंजली सांगते, माझ्यासाठी नाही हो, चिंटूसाठी वेळ काढा. राकेश विचारतो की अर्णवसाठी का? आता तुम्हाला जावई म्हणून मामासोबत जायचं अर्णवच्या लग्नाची बोलणी करायला. आता तर राकेश आश्चर्यानेच पाहू लागतो आणि विचारतो, लग्नाची बोलणी कधी ठरलं नेमकं लग्न आणि कोण आहे मुलगी? तर मग अंजली म्हणते, हो असं काय करताय, मी बोलले होते ना तुम्हाला ईश्वरी. आता ईश्वरीचं नाव घेतल्यानंतर राकेशच्या पायाखालची जमीनच सरकते, त्याला मोठा धक्काच बसतो. राकेश चिडत अंजलीला म्हणतो, अंजली तू मला हे कधी बोललीस? तू त्याच्या लग्नाचा विचार करत होतीस हे मला माहिती आहे, पण गोष्टी इथपर्यंत पोहोचल्यात हे नव्हतं माहिती. अंजली म्हणते, बरं ठीक आहे, तेव्हा नसेल सांगितलं, आत्ता सांगते. आम्ही अर्णव आणि ईश्वरी यांच्या दोघांच्याही पत्रिका जुळवून बघणार आहोत आणि मग होईल लग्नाची बोलणी. म्हटलं आधीच तुम्हाला सांगून ठेवावं. राकेश विचारतो, म्हणजे ठीक आहे, अर्णव आणि ती मुलगी ते दोघं तयार आहेत का लग्नाला? अंजली सांगते, दोघंही होतील तयार, आणि याची मला 100% खात्री आहे. आपला अर्णव ईश्वरीमुळे खूप बदलतोय हे आम्ही रोज बघतोय. ते दोघं स्वभावाने फार वेगळे आहेत, पण मात्र अतिशय कम्पॅटेबल आहेत. ते दोघंही अगदी मेड फॉर इच अदर आहेत. आता इकडे ईश्वरीबद्दल बोललं जातंय हे पाहता राकेशला तर खूप त्रास होत असतो, कारण ईश्वरी ही फक्त राकेशची असं राकेश खूप तोऱ्यात बोलत असतो. अंजली म्हणते, बरं तुम्हाला एक सांगू का, मला सुद्धा असं वाटतं की अर्णवला ईश्वरी आवडतेच, तुम्हाला सुद्धा आवडते ना ती? मग राकेश म्हणतो, हो ती आहेच आवडण्यासारखी. अंजली म्हणते, एक मिनटं, म्हणजे तुम्ही तिला भेटलाही नाही आहात आणि काय म्हणताय ती आवडण्यासारखी आहे? तर मग राकेशला वाटतं की चुकीचं बोललाय. राकेश लगेच म्हणतो, तू आणि आजीने निवडलंयस ना तिला, मग मला खात्री आहे की ती असेल आवडण्यासारखी. आता इकडे अंजली म्हणते, हो आता मी लवकरात लवकर तुमची आणि ईश्वरीची भेट घडवून आणणार आहे. राकेश शांत शांतच असतो आणि अंजलीला म्हणतो की हो चालेल. मला एक सांग, ही सगळी आनंदाचीच बातमी आहे, पण मात्र अर्णवशी तू एकदा क्लिअरली बोलली आहेस का ऑलरेडी? अंजली म्हणते की नाही बोलले, पण मला तरी सगळं पॉझिटिव्ह वाटतंय. एकदा का गुरुजी रामनवमीनंतर आले की गोष्टी ना पटापट होऊन जातील. अंजलीच्या बोलण्यानंतर राकेश स्वतःशीच विचार करतो की म्हणजे काही करायचं असेल तर हातामध्ये फारसा वेळ सुद्धा नाहीये. त्याच्यानंतर अर्णव इकडे ईश्वरीवरती ओरडत विचारतो की लक्ष कुठे असतं का तुझं? ईश्वरी म्हणते, सर माझं लक्ष होतं पण तुम्हीच मध्ये आलात. अर्णव म्हणतो, म्हणजे माझी चूक आहे? तर ईश्वरी लगेच हो बोलून जाते. आता ऑफिसमधला स्टाफ तर तिच्याकडे बघत असतो, कारण ईश्वरीची चुकी झाली आहे आणि अर्णव तिच्यावरती ओरडणार हे त्यांना माहितीच असतं. ईश्वरी आता वैतागत म्हणते, मी एवढ्या मेहनतीने हे सगळं सॉर्ट केलं होतं, आता मला सगळं परत वेगळं करत बसावं लागणार. त्याच्यानंतर ईश्वरी वैतागत ते कागद उचलू लागते. ईश्वरी ज्या बाजूने असते त्याच बाजूने अर्णव जाऊ लागतो. त्यांच्या दोघांची धडक होता होता वाजते. ईश्वरी परत दुसऱ्या बाजूने येते, अर्णव त्या बाजूने जाऊ लागतो, परत वाचतो. आणि आता हे पाहता अर्णव लगेच मोठ्याने ओरडतो, थांब आहे तशीच. राकेश इकडे म्हणतो की अर्णव आणि ईश्वरी यांच्या दोघींच्याही लग्नाच्या गोष्टी एवढ्या पुढे जात आहेत ना, हे ऐकून मला खूप आनंद झालाय. पण मात्र राकेश तर भयंकर चिडलेला असतो. तो दाखवत नसला तरी सुद्धा त्याला खूप राग आलेला असतो. राकेश सांगतो, बरं ठीक आहे, ठेवतो मी फोन, जरा मी कामात आहे. आणि लगेच आता ते दोघेही फोन ठेवून देतात आणि राकेश भयंकर चिडत विचार करू लागतो, माझ्या बावट बायकोचं ना उतू चाललंय अर्णव आणि ईश्वरीचं ना लग्न लावण्यासाठी. इलाईच्या भावाच्या लग्नाची खूपच घाई झालीये. बाकी काहीही करण्याआधी हिचाच काहीतरी बंदोबस्त करायला हवा. अंजली सोबतीला नसेल ना तर ती म्हातारी सुद्धा जरा शांत होईल. मी हिलाच जर घराबाहेर काढलं तर मग अर्णव आणि ईश्वरी यांच्या दोघांचाही लग्नाचा विषय नक्कीच लांबणीवरती पडेल. आणि राकेशला नेमकं काय करता येईल असा राकेश विचार करत असतो. आणि तेवढ्यात लगेच राकेशच्या डोक्यामध्ये एक आयडिया येते आणि त्याचा विचार करता राकेश तर खुशच होतो. राकेश लगेच लंगडण्याचं नाटक करत अंजलीसारखी ॲक्टिंग करत म्हणतो की सापडला उपाय तर सापडला. इकडे ऑफिसमध्ये अर्णव जाऊ लागतो तर ईश्वरी म्हणते, स्वतःची जरी गलती झाली ना तरीसुद्धा सॉरी दुसऱ्यानेच म्हणायचं, एक वेळा नाही तर 100 बार.
अर्णव आता ईश्वरीचं हे सगळं बोलणं ऐकतो. सगळा हमीकार तो कायदा आहे. माझ्यावरती त्या मुली ईश्वरीला सांगत असतात की अगं ईश्वरी बोलू नकोस, अर्णव सर मागे आहेत. पण ईश्वरीला काही समजत नाही आणि ईश्वरी म्हणते की सर त्यांचाच तर कायदा आहे ना सगळा. आता स्वतः फोनवरती बोलत होते आणि मला विचारतात की लक्ष कुठे होतं. अर्णव तर ईश्वरीचं हे सगळं बोलणं ऐकलेलं असतं. मग आता त्याच्यानंतर अर्णव लगेच ऑफिसमध्ये निघून जातो आणि ईश्वरीला समजतं की अर्णवने ऐकलंय. इकडे आल्यानंतर अर्णव आता विचार करतो, किती जरी चिडायचं नाही ठरवलं ना, ही मिस इंदोर मला चिडायलाच लावते. आता त्याच्यानंतर तेवढ्यात लावण्य येते. अर्णवला वाटतं ईश्वरी आली आणि अर्णव लगेच ओरडत म्हणतो की लगेच माझ्या माझ्या मागे येऊन मागे नाही लागायचं, कळलं ना? माझं तर रागीट म्हणून तू बॉन्डिंग करूनच टाकलंय, पण स्वतःचा वेंदळेपणा तुला अजिबात दिसत नाही. तर मग लावण्या लगेच आश्चर्याने विचारते की यार काय झालंय? आणि अर्णव मागे वळून पाहतो आणि त्याला समजतं की ती तर लावण्य आहे. अर्णव म्हणतो काय करतेस इथे? लावण्या सांगते इम्पॉर्टंट पेपर्स दाखवायचे होते. मग अर्णव म्हणतो आधी हाक मारायची ना. तर मग ईश्वरीची लगेच तिकडनं अर्णवला हाक येते. अर्णव लावण्याला सांगतो की कुठलंही काम सुरू करताना मिस इंदोरसारखी आधी बडबड केली पाहिजे आणि ती सुद्धा नॉनस्टॉप कंटिन्युअसली बोलत राहिलं पाहिजे. बोलल्याने कम्युनिकेशन वाढतं आणि कम्युनिकेशन चांगलंच आहे ना. ईश्वरी आज हसत विचारते, सर काय हो, नक्की माझं कौतुकच करताय ना? अर्णव ईश्वरीला टोमणं मारत असतो आणि तिला म्हणतो हो इनफॅक्ट कौतुक करतोय तुझं, रोज सकाळी केलं पाहिजे तुझं कौतुक. आणि ईश्वरी अर्णवचं कामाबद्दलचं शेड्यूल त्याला सांगते. आता लावण्या तर ईश्वरीकडे खूपच रागारागात पाहत असते. त्याच्यानंतर ईश्वरी म्हणते मी तुम्हाला हेच सगळं सांगायला आले होते आणि ईश्वरी लगेच तिकडं निघून जाते. लावण्या सांगते की हे बघ हे पेपर्स, त्याच्यावरती साईन करण्याआधी एकदा बघून घे. त्याच्यानंतर लावण्याला ते पेपर्स टेबलवरती ठेवायला लावतो आणि लावण्या लगेच रागात तिकडनं निघून जाते. अर्णव इकडे विचार करतो मी या मिस इंदोरवरती चिडणार होतो, मग का नाही चिडलो? तर मग मित्रांनो पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत ईश्वरी घरी असताना ती नम्रताला म्हणते आपण लहान असताना कशी कट्टी घ्यायचो तशी मी कट्टी घेणार आहे. ऑफिसमध्ये असताना मी एक शब्द देखील बोलणार नाही. ऑफिसमध्ये लावण्य अर्णवला म्हणते काय चाललंय आपल्या ऑफिसमध्ये? मला असं कळलं की ती ईश्वरी देसाई तुझ्याशी बोलत नाहीये. अर्णव म्हणतो हो माझ्याशी बोलत नाहीये ना, मी बघतो काय करायचं. ईश्वरी कामासाठी आलेली असताना अर्णव म्हणतो ट्रेडिशनल महाराष्ट्रीयन लुकसाठी 4 लाईन हव्यात मराठीमधनं, कशा असतील? ईश्वरीला आता काय बोलावं तर काहीच समजत नाही आणि तिने बोलायचं नाही असं ठरवलेलं असतं. तर मग मित्रांनो पुढील भागांच्या डेली अपडेट्ससाठी आमच्या shiv marathi या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.